तर नमस्कार मंडळी, तर VP vlogs Baramati या चॅनलकडून तुम्हाला उद्या होणाऱ्या श्रावण मासारंभच्यासाठी आणि आजच्या दीप अमावस्येसाठी खूप खूप शुभेच्छा. थंबनेलवरून तुम्हाला समजलंच असेल की आजच्या ब्लॉगमध्ये काय असणार आहे. तर आज आहे दीप अमावस्या, तर ऑब्व्हियसली दीपपूजन आम्ही करणार आहोत. तर ते तुम्हाला आमच्या ब्लॉगमध्ये बघायला मिळणार आहे. अगदी सिम्पल म्हणजे आम्ही आपल्या घरगुती पद्धतीने केलेलं आहे. तर तुम्ही कसं तुमच्या घरी केलं ते पण सांगा कमेंटमध्ये. तर पूर्ण ब्लॉगमध्ये तुम्ही पाहणारच आहात आम्ही कसं केलं ते. तर पुन्हा एकदा VP vlogs बारामतीकडून तुम्हाला आजच्या या दीप अमावस्येच्या खूप खूप शुभेच्छा. आणि दीपपूजन, वेगवेगळ्या दिव्यांचे पूजन करायचे असते, तर ते तुम्ही ब्लॉगमध्ये पाहणारच आहात.
ते हाय कर हाय.
हां श्री, हाय.
कसे आहात? बरं, चला आता लवकरच वेदचं आणि श्रीचं दीपपूजन करणार आहे.
पूजन करून घेतो आणि तुम्हाला मग दाखवतो. हां,
जसं की प्रियंकाने सांगितलं, आमच्या VP vlogs Baramati YouTube चॅनलकडून तुम्हाला उद्या होणाऱ्या श्रावण मासांबरमच्या खूप खूप शुभेच्छा.
शुभेच्छा. तर धन्यवाद.
चला तर धन्यवाद.
बघा.
दीप अमावस्या आहे ना आज, प्रियंका?
दीप अमावस्येचं पूजन चाललंय दिव्यांचं. दिवे तेल्या पणतीचे समया जे जे प्रकारचे दिवे असतील ना त्याची पूजा आज करायची असते, है ना श्री?
बघू पिल्लू तुला गंध.
लहान मुलांना
अयो, आमचं श्री कसं गंध लावलं बघितलं का बघा, हे बघा. अगं बाय बाय बाय. काय रे श्री, आज काय आहे? दीप अमावस्या.
दीप दीप अमावस्या. वेदू चला आरती करायला. टोपी आणली का?
श्री स्वामी समर्थ महाराज की.
तू हा कमी करू एकटा.
ए, तू वाजव काय असं इकडं वाजव.
तू वाजव नाही तर.
सगळं चालतंय.
प्रेम कृपा जयांची, सर्वांगी सुंदर सिंदुराची, कंठी जळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन चरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय. रत्न खचित पुरा गौरी कुमारा, चंदनाची ओटी कुंकुम केशुरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुणझुणती पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन चरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय. लंबोदर पीतांबर फणीवर बंधना, सरळ वक्र तुंड त्रिनेत्रा, दास रामाचा वाटपाय चष्मा, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन चरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. त्रिगुणात्मक त्रिमूर्ती दत्त जाना, त्रिगुणी अवतार त्रिलोक्य नेती नेती शब्द नयन मना, सुरवर मुनिजन योगी समाधी न जाना. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता स्वामी गुरुदत्ता, आरती ओवाळू भावारती ओवाळू हरी भाऊ चिंता. जय देव जय. शब्दांतरी अभ्यंतरी तू एक दत्त, अजय कैसी कैसी कळे ही मात, पराही परतली तेथे कैसा येत, जन्म मरणाचा पुरलासे अंत. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता व स्वामी गुरुदत्ता, आरती ओवाळू भावारती ओवाळू हरी भाऊ चिंता. जय देव जय. दत्त येऊन उभा ठाकला, सद्भावे साष्टांगे प्रणिपात केला, प्रसन्न होऊन आशीर्वाद दिला, जन्म मरणाचा फेरा चुकविला. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता व स्वामी गुरुदत्ता, आरती ओवाळू भावारती ओवाळू हरी भाऊ चिंता. जय देव जय. दत्त दत्त ऐसे लागले ध्यान, हरपले मन झाले उन्मन, मितूपणाची झाली गोवन, एका जनार्दनी श्री दत्त ध्यान. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता व स्वामी गुरुदत्ता, आरती ओवाळू भावारती ओवाळू हरी भाऊ चिंता. जय देव जय देव. त्रिपुरगे दुर्गडवारी अनाथ नाथे अंबे करुणे विस्तारी, वारी वारी जन्म मरणाची वारी, हारी पडलो आता संकट निवारी.
संसारी
जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर तारक संजीवनी. जय देवी. त्रिभुवनी पाहता तुझे नाही, चारी थांबले परंतु न बोलवे काही, साई वाद करता पडलो प्रवाही, ते तू भक्ता लागी पावस लवलाही. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर तारक संजीवनी. जय देवी जय. प्रसन्न वदने प्रसन्न वदनी, क्लेशापासून सोडी तोडी गोपाल अंबे वाचून कोण गुरुलाशा नरहरी तरी झाला पदपंकजलेशा. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी सर्व वरदे तारक संजीवनी. जय देव जय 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 सद्गुरु स्वामी समर्था. आरती करू गुरुवर्या रे गुरुवर्या. अगाध महिमा तव चरणांचा वर्णावा वर्णाया मती देया रे. अक्कलकोटी वास करुनिया दाविली अघटित शर्या रे. गेला पाशे बद्ध करुनिया तोडिले भव भया रे. जय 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 सद्गुरु स्वामी समर्था. आरती करू गुरुवर्या रे. अगाध महिमा तव चरणांचा वर्णाया मती देया रे. यवने पुशिले स्वामी कहाणे अक्कलकोटी पहारे. समाधी सुखते समाधी सुखते भोगुनी बोले धन्य स्वामी वर्या रे. जय जय सद्गुरु स्वामी समर्थ. आरती करू वर्या रे. अगाध महिमा तव चरणांचा वर्णाया मती देया रे. जानसी म्हणते तव सर्वांचा मेनो किती भवरा रे. इतके देई दीनदयाळ तव पद अंतरा रे. जय जय सद्गुरु स्वामी समर्थ. आरती करू गुरुवर्या रे. जय देव जय जय देव जय देव जय श्री स्वामी समर्थ. आरती ओवाळ चरणी ठेवून माता. जय देव जय. शैली खेडे ग्रामी तू अवतरलासी जग उद्धारासाठी राया तू फिरसी. भक्त वत्सला खरा तू येतोसी म्हणून शरणालो तुझ चरणाशी. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था. आरती ओवाळ चरणी ठेवून या माथा. जय देव जय. त्रिगुण परब्रह्म तुझा अवतार त्याची काय वर्णू लीला परामर. शेषादी शेषनले न लगे त्या पार. जेथे जडमूळ तैसा करुणी विस्तार. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्थ. आरती ओवाळ चरणी ठेवून या माथा. जय देव जय. देवादिदेवा तू स्वामी राया निर्जन मुनिजन तो धावे तो पाया. तुझशी अर्पण केली आपुली ही काया शरणागता तारी तू स्वामी राया. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्थ. आरती ओवाळ चरणी ठेवून या माथा. जय देव जय. अगदी ती लीला करुणी जडमूळ उद्धारिले कीर्ती ऐकुनी कानी चरणी मिलोले. चरण प्रसाद मोठा मज हे अनुभवले तुझ्या सुतान लगे चरणा वेगळे. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्थ. आरती ओवाळ चरणी ठेवून या माथा. जय देव जय. घाली लोटांगण वंदिन चरण डोळ्याने पाहिन रूप तुझे. प्रेमे आलिंगन आनंद पूजन भावे ओवाळे नमः. तमेव माता पिता तमेव तमेव बंधु सखा तमेव तमेव विद्या द्रविणं तमेव तमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना प्रकृति स्वभावात् करोमि यज्ञं समर्पयामि. अच्युतं केशवं रामनारायणं कृष्ण दामोदरं वासुदेव हरि श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचंद्र भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
बोला पुंडलिक वरदेव हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय. श्री संत ज्ञानेश्वर महाराज की जय. श्री संत तुकाराम महाराज की जय. गुरुदेव दत्त गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. स्वामी ओम स्वामी ओम.
चला, सगळ्यांना.
श्रीला बी द्या.
छोटं
चला तिथं हॉलमध्ये बसा.
चल.
हॉलमध्ये चला.
कप्पे बसायचे अगं.
हा, चला तुम्हाला ओवाळायचं. चला.
पिप्पी द्यायचंय.
इकडे बघा. हा हा.
टोपी मार.
साखर कशी लागतीये? नवरदेव व्हायचंय.
हसतीला कशी?
<laughs> दे दक्षिणा, दक्षिणा दे की आमचा. हा काय दक्षिणा देतोय, घ्या करा तुम्ही आता. गोंडू कॉपी म्हणायला, पण कॉपी कसं म्हणतो रे? किती सिरियस झालाय की कुठून तुला नाही माहित बोलायला. साखर आहे का? खायची का साखर तुला श्री?
नाही, संपली.
संपले हाय तिला का बघ की तो. हा, टोपी पडती काय महाराजांची? टोपी पडती.
दम दम, दोघांना संगच बाबा.
आज काय आहे? दीप अमावस्या आहे ना, म्हणून आम्ही काय करतोय, दीपपूजन आहे ना श्री?
मला का?
काय करते?
दीपपूजन आहे ना?
मुली.
काय?
हळद लावते.
खायला कळालंच हळदीतला ह्याच्यातला फरक आहे का ना?
नाही, ते म्हणतो हळद लावते, मला काय पोरगी.
त्याच्यात आहे का दिवा? अगं बाई, काय हात पुढे केलाय काय? चुप बसायचं. हा. आता पाया पडायचं सगळ्यांच्या, आईच्या, डॅडीच्या, मम्माच्या. उठा दोघांनी उठा.
रामकृष्ण.
थांबा, नीट पडा नीट.
रामकृष्ण.
हा.
मुळशी.
हा. मामाच्या मामाच्या पाया.
शेवटी ती माझ्यात पडणार आहे कारण मी मोठा आहे त्याच्यापेक्षा.
आता डॅडीच्या, डॅडीच्या, या डॅडीला बोलू की. हा, डॅडीच्या पाया पडतो. थांबा, दोघं संग पडा.
मला इकडे काही दोन दोन पायाचं वेगळं वेगळं.
आशीर्वाद दे म्हणा डॅडी.
खूप मोठा मोठा हो आणि चांगला अभ्यास कर.
हा, श्री.
श्री तू.
तू पाया पड की डॅडीच्या.
पड पडला ना.
आणि आमच्या स्त्रीला लवकर बोलायला येऊन दे आणि माझी एवढी लवकर उंची होऊन दे.
चला, बाय.
बाय.
चला आता जेवायला बसू मस्तपैकी. तर दीप अमावस्या तुम्हा सर्वांना
खूप खूप शुभेच्छा.